आपण पाहत आहात Satyadarshan News.
महाराष्ट्रातील आणखी एक प्रकल्प गुजरातला, मुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्टच सांगितलं. महाराष्ट्रातील पहिलं पाणबुडी पर्यटन सिंधुदुर्गातून हलणार असल्याचा आरोप विरोधकांनी सरकारवर केला आहे. आधीच महाराष्ट्रातून काही मोठे प्रकल्प गुजरातला गेले, आता महाराष्ट्रातील आणखी एक प्रकल्प गुजरातला जाणार असल्याचं चर्चा आहेत. या प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यासोबतच मुख्यमंत्र्यांनी प्रकल्पाबाबत नागरिकांना आश्वासनही दिलं आहे. सिंधुदुर्गातील पाणबुडी प्रकल्प आता गुजरातला जाणार असल्याची चर्चा रंगली आहे. शिवसेनेने उद्धव ठाकरे गटाच्या महाराष्ट्रातील पहिलं पाणबुडी पर्यटन सिंधुदुर्गला गुजरातला हलणार असल्याचा आरोप केला आहे. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे की, खोट्या बातमीकावर विश्वास ठेवू नका, हा आपल्या राज्याचा प्रकल्प आहे, तो राज्यातून बाहेर जाणार नाही, असं स्पष्टपणे सांगत मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं आहे.
आपण पाहत आहात Satyadarshan News.